नमस्कार, BRAMHAND NEWS मध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, अखेर पेन्शन प्रणाली स्तर-1 लागू करणेबाबत GR निर्गमित, दिनांक 4 डिसेंबर 2024. अजूनही आपण BRAMHAND NEWS या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, कमेंट करा, शेअर करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासादायक शासन निर्णय अखेर राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रणाली स्तर-1 लागू करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना म्हणजेच DCPS लागू असणाऱ्या दिव्यांगांच्या मान्यताप्राप्त तसेच अनुदानित विशेष शाळा तसेच कार्यशाळा, त्याचबरोबर मतिमंद मुलांचे बालगृहामधील 100% अनुदानित पदांवरील शिक्षक व शिक्षकेतर पदांवर नियुक्त झालेल्या तसेच होणाऱ्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच NPS लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यताप्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे जसे की कंत्राटी पद्धतीने विशिष्ट सीमित कालावधीकरिता, एखाद्या प्रकल्पाकरिता, प्रकल्पाच्या कालावधीपुरती किंवा इतर कोणत्याही अनियमित पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यास सदर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू राहणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्याची नियुक्ती ही विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीतील नियमित पदांवर सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने झालेले असणे आवश्यक असेल. अशाच पदांवरील कर्मचाऱ्यांना सदरची पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी 100% अनुदानावरील शाळेतील 100% अनुदानित नियमित पदांवर आहेत याची खात्री करण्याची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची राहणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल.
BRAMHAND NEWS नेटवर्क, अकोले, अहमदनगर.
BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.